तुळजा भवानी माता की जय.
नमस्तस्यै नमो नमः. या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता. नमस्तस्यै नमः.
स्वागत. नवरात्र आपल्या सर्वांचा अतिशय आवडीचा सण आहे. श्री गणपती ही मानाची मूर्ती आणि देवता आहे. गणपती हा गणांचा ईश आहे. एकूण तीन गण असतात, देवगण, मनुष्यगण आणि राक्षसगण. या तिन्ही गणांच्या तो स्वामी आहे. अशा या गणपतीला आपण प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो. या अशा गजाननाचे मूषक म्हणजेच उंदीर हे वाहन आहे. ऐकूया तर तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु
चाले उंदीर तुरु तुरु चाले, भजनारंभी गणपती आले, भजनारंभी गणपती आले. तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले, तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले, भजनारंभी गणपती आले, भजनारंभी गणपती आले. अंगाशी सेंदूर चरचून ताट, अंगाशी सेंदूर चरचून ताट, उंदीर वाहनी बैसले नीट, उंदीर वाहनी बैसले नीट. भल्या मोठ्या पोटावरती सोंदणी आले, भल्या मोठ्या पोटावरती सोंदणी आले, भजनारंभी गणपती आले, भजनारंभी गणपती आले. तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले, तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले, भजनारंभी गणपती आले, भजनारंभी गणपती आले. नेसुनी पिवळा पीतांबर, नेसुनी पिवळा पीतांबर, गळा शोभे मोती माळ, गळा शोभे मोती माळ. कानात मकर कुंडले डोले, कानात मकर कुंडले डोले, भजनारंभी गणपती आले, भजनारंभी गणपती आले. तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले, तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले, भजनारंभी गणपती आले, भजनारंभी गणपती आले. कस्तुरी.
चंदन भाळी लाविलेले, कस्तुरी चंदन भाळी लाविलेले, एकवीस मोदक नैवेद्याची दिले, एकवीस मोदक नैवेद्याची दिले. दुर्वांच्या जुडीवर लाल फुल फुले, दुर्वांच्या जुडीवर लाल फुल फुले. भजनारंभी गणपती आले, भजनारंभी गणपती आले. तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले, तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले. भजनारंभी गणपती आले, भजनारंभी गणपती आले, भजनारंभी गणपती आले.
मंगल.